कुछ भी मुश्किल नहीं है दुनिया में, तू जरा हिम्मत तो कर. कुछ भी मुश्किल नहीं है दुनिया में, तू जरा हिम्मत तो कर. ख्वाब बदल जाएंगे हकीकत में, तू जरा कोशिश तो कर. पोलीस भरतीच्या हालचालीला वेग आला आहे. कुठल्याही क्षणी पोलीस भरतीची जाहिरात येऊ शकते. तुम्ही तयारीला लागा, कारण तुमची जर पूर्ण तयारी असेल तरच यावर्षी तुमच्या अंगावर खाकी येईल. प्रयत्नाला दुसरा पर्याय नाही, त्यामुळे तुम्हाला जीवतोड मेहनत करावी लागेल. आणि अशातच राज्यातल्या पोलीस भरतीची तयारी करत असलेल्या विद्यार्थ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे आणि ती म्हणजे पोलीस भरती 2025च्या नवीन नियमानुसार तुमची शैक्षणिक अर्हता काय असणार आहे, वयोमर्यादा काय असणार आहे आणि सर्वात महत्त्वाचा हाईट आणि चेस्ट काय असणार आहे, सिलेबस काय कशा प्रकारचा असणार आहे, यापैकी काही गोष्टीत महत्त्वाचे बदल केले आहे. तर याविषयी संपूर्ण आणि सविस्तर माहिती मी तुम्हाला समोर आपल्या व्हिडिओमध्ये देणारच आहो. तर नमस्कार मित्रांनो, मी Bhausaheb Ghode तुम्हाला नेहमीच थोडक्यात शब्दात सविस्तर माहिती सांगण्याचा प्रयत्न करत असतो. व्हिडिओला लाईक करून चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि साईडला बेल आयकॉन आहे त्यालासुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन आणि महत्त्वपूर्ण माहितीचे व्हिडिओ आपल्या चॅनलवर पाहायला मिळतील. व्हिडिओ अत्यंत छोटासा असणार आहे, त्यामुळे व्हिडिओला कुठेही स्किप करू नका, शेवटपर्यंत पहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वप्रथम आपण जाणून घेणार आहोत वयोमर्यादा. वयोमर्यादा हा सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे. बरेच मुलं वेळोवेळी कमेंट करून विचारतात की वयोमर्यादा काय असणार आहे. तर आज मी वयोमर्यादा तुमच्यासमोर मांडत आहोत, ते तुम्ही बारकाईने पाहून घ्या. खुला प्रवर्ग 18 वर्ष किमान, कमाल वयोमर्यादा 28 वर्ष. आता मागास प्रवर्ग अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, विजा अ, भज ब, भज क, भज ड, विमा प्र, इमा व ESBC, ESW या सर्व मागास प्रवर्गातील मुलांसाठी 18 वर्ष किमान वयोमर्यादा आणि कमाल वयोमर्यादा 33 असणार आहे. प्रकल्पग्रस्त उमेदवार 18 वर्ष कमीत कमी आणि जास्तीत जास्त 45 वर्ष. भूकंपग्रस्त 18 वर्ष कमीत कमी आणि जास्तीत जास्त 45 वर्ष. आता माजी सैनिक प्रवर्ग, माजी सैनिक किमान वयोमर्यादा 18 वर्ष व उमेदवाराच्या सशस्त्र दलात झालेल्या सेवे इतका कालावधी अधिक जास्तीत जास्त म्हणजे 3 वर्ष कालावधी असला पाहिजे. आणि पदवीधर पदवीधारक अंशकालीन उमेदवार 18 वयवर्ष 18 ते वयवर्ष 55 वर्षापर्यंत, अनाथ मुलांसाठी 18 ते 33 वर्ष. आता समांतर आरक्षणाअंतर्गत येणारे उमेदवार महिला प्रवर्ग महिला किमान वयोमर्यादा 18, खुला प्रवर्ग 28, मागास प्रवर्ग 33. आता खेळाडू उमेदवार 18 वर्ष किमान वयोमर्यादा 18 वर्ष, खुला प्रवर्ग 28 प्लस 5, 5 वर्षाचं त्यांना आरक्षण देण्यात आलेलं आहे. त्यानंतर मागास प्रवर्गातील जर असले तर 33 प्लस 5. आता पोलीस पाल्यांसाठी 18 वर्ष वयोमर्यादा, खुला प्रवर्ग जर असेल तर 28 वर्ष आणि मागास प्रवर्गात जर असेल तर 33 वर्ष. गृहरक्षक म्हणजेच होमगार्ड 18 वर्ष, 28 वर्ष खुला प्रवर्ग आणि 33 वर्ष मागास प्रवर्ग. माजी सैनिकांवर अवलंबून असलेले मुलगा, मुलगी किंवा पत्नी यापैकी जर कोणी उमेदवार असेल तर कमीत कमी वयोमर्यादा 18 वर्ष आणि खुला प्रवर्ग 28 प्लस 3 वर्ष म्हणजे 28 30 वर्षापर्यंत आणि मागास प्रवर्ग जर असेल 33 प्लस 3 36 वर्षापर्यंत राहणार आहे. आता सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे तो ती म्हणजे शारीरिक चाचणीविषयी, शारीरिक पात्रतेविषयी. तर शारीरिक पात्रता महिला उमेदवार, महिलांची उंची 155 सेंटीमीटरपेक्षा कमी नसावी आणि पुरुषांची उंची 165पेक्षा कमी नसावी. आता जर तृतीयपंथी जर महिला असेल तर 55 सेंटीमीटरपेक्षा कमी नसावी आणि तृतीयपंथी जर पुरुष असेल तर 165पेक्षा कमी नसावी. छाती महिलांसाठी नसतेच, पुरुषांसाठी न फुगवता 79 सेंटीमीटर भरली पाहिजे आणि छाती फुगवलेली 5 सेंटीमीटरपेक्षा कमी नसली पाहिजे, म्हणजे 85 कमीत कमी असली पाहिजे. तर यात ST प्रवर्गातील मुलांसाठी 5 सेंटीमीटर सूट देण्यात आली आहे, म्हणजेच 165 नाही तर आता 160 उंची असली तरी त्यांना पोलीस भरती देता येईल. शासनाने घोषित केलेल्या नक्षलग्रस्त भागातील रहिवासी असलेले अनुसूचित जमातीचे उमेदवार किंवा नक्षलवाद्याच्या हल्ल्यात अथवा नक्षलविरोधी कारवाईत मृत अथवा गंभीर जखमी झालेल्या पोलीस बातमीदार किंवा पोलीस पाटील अथवा पोलीस कर्मचारी यांच्या मुलांमधील उमेदवाराच्या बाबतीत खालील नमूद केलेले शारीरिक पात्रता शिथिल करण्यात येईल. तर उंची 4.0 सेंटीमीटर महिला व पुरुष उमेदवारांसाठी कमी करण्यात आलेली आहे. तर हे नक्षल भागातील मुलांसाठी आहे, अनुसूचित जमातीच्या मुलांसाठी आहे. मुलांसाठी आणि मुलींसाठी 4-4 सेंटीमीटर हाईट त्यांची कमी करण्यात आली आहे. आणि खेळाडू उमेदवारासाठी आवश्यक पात्रतेच्या अटी व शर्ती पूर्ण करणाऱ्या पुरुष व महिला खेळाडूंना किमान उंचीच्या अटीमध्ये 2.5 सेंटीमीटर इतकी सूट दिली आहे. हाईटविषयी हा महत्त्वाचा निर्णय आहे. आता शारीरिक चाचणीविषयी आपण जाणून घेणार आहोत. तर महाराष्ट्र पोलीस शिपाई नियम 2011 व त्यामध्ये शासनाने वेळोवेळी सुधारित केलेल्या तरतुदीनुसार पोलीस शिपाई पदाच्या भरती प्रक्रियेत उमेदवाराचे खालीलप्रमाणे 50 शारीरिक चाचणी गुण घेतले जातील. आता 1600 मीटर धावणे पुरुषांसाठी 20 गुण, 100 मीटर धावणे 15 गुण आणि गोळाफेक 15 असे एकूण 50 गुण असतात. तर महिला उमेदवारासाठी 800 मीटर धावणे 20 गुण, 100 मीटर धावणे 15 गुण आणि गोळाफेकसाठी 15 गुण असे एकूण 50 गुण असतात. आणि तृतीयपंथीचे दोन प्रवर्ग आहे, तृतीयपंथी पुरुष आणि तृतीयपंथी महिला. तृतीयपंथी उमेदवार जर पुरुष असेल तर त्याला 1600 मीटर धावणे 20 गुण, 100 मीटर धावणे 15 गुण आणि गोळाफेक 15 गुण. आता महिला जर तृतीयपंथी असेल तर 800 मीटर धावणे 20 गुण, 100 मीटर धावणे 15 गुण आणि गोळाफेक 15 गुण. ही शारीरिक चाचणी होणार आहे. अभ्यासक्रमात काही फारसा बदल झालेला नाही. संपूर्ण राज्यभर सर्व पोलीस घटकात एका पदाकरिता एकाच दिवशी लेखी परीक्षा आयोजित करण्यात येणार आहे. अर्जदारांनी ऑनलाईन आवेदन अर्ज भरतेवेळी सदरचे बाब विचारात घेऊनच आवेदन अर्ज पूर्ण विचारांती भरावा. लेखी परीक्षेचे खालील विषयाचे समावेश असेल: अंकगणित, सामान्य ज्ञान व चालू घडामोडी, बुद्धिमत्ता चाचणी, मराठी व्याकरण. वरील पदाकरिता शारीरिक चाचणी व लेखी चाचणीमध्ये प्राप्त झालेल्या एकत्रित गुणांच्या आधारे गुणवत्ता यादी तयार केली जाईल. त्यानंतर जाहिरातीमध्ये दर्शवलेल्या रिक्त पदानुसार वेळोवेळी निर्गमित केलेल्या आदेशानुसार तयार करून प्रसिद्ध केली जाईल. तर मित्रांनो, यावर्षी जर अंगावर तुमच्या खाकी लागत असेल तर तुम्हाला मिसाईल मॅन APJ Abdul Kalam यांच्या त्या चार ओळी लक्षात ठेवायला पाहिजे की मंजिलें उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है, मंजिलें उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है, यूं ही पंख होने से कुछ नहीं होता, हौसलों से उडान होती है. तर मित्रांनो, तुम्हाला सुद्धा जिद्द मनात बाळगून ही भरती द्यायची आहे आणि 100% तुम्ही यात सिलेक्ट व्हाल अशी मी आशा करतो आणि तुमची रजा घेतो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.